श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची पद्धत आणि 8 नियम. हिंदू धर्मात सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. असे मानले जाते की जर दिवसाची सुरुवात भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करून केली तर संपूर्ण दिवसाचे चांगले फळ मिळते. तथापि भगवान सूर्यदेवाचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी रविवार हा सर्वात शुभ दिवस मानला जातो, कारण रविवार हा भगवान सूर्यदेवाला समर्पित असतो. या दिवशी त्यांची योग्य पूजा केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रातही भगवान सूर्यदेव त्यांचे एक विशेष स्थान आहे. त्याला आत्म्याचा घटक मानले जाते. भगवान सूर्यदेव हे सर्व ग्रहांचे स्वामी मानले जातात. याशिवाय सूर्यदेव सिंह राशीचे मालक देखील आहेत. सिंह राशीच्या लोकांना भगवान सूर्यदेव नेहमीच आशीर्वाद देतात. असे मानले जाते की ज्या लोकांना भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद असतो त्यांच्या जीवनात प्रगतीची शक्यता असते आणि रखडलेल्या कामांनाही गती मिळते. असे म्हटले जाते की ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्याची स्थिती कमकुवत असते त्यांनी दररोज सकाळी भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करावे, यामुळे त्यांची स्थिती मजबूत होते. याशिवाय मित्रांनो, शास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले आहेत ज्यांचे पालन करून एखाद्या व्यक्तीचे पाणी अर्पण करावे. जर तुम्ही या नियमांचे पालन केले नाही तर तुम्हाला भगवान सूर्यदेवाचे आशीर्वाद मिळत नाही, ज्यामुळे तुम्हाला शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम दिसू लागतात आणि तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वास करू लागते, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात अशांतता आणि कलहाचे वातावरण निर्माण होते. या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेल की भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणते नियम पाळले पाहिजेत, सूर्यदेवाला पाणी अर्पण करण्याचे काय फायदे आहेत, याशिवाय सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणत्या चुका करू नयेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. परंतु त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायमचा राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे जाणून घेतले पाहिजे की भगवान सूर्यदेवाला पाणी कसे अर्पण करावे, पाणी अर्पण करण्याची पद्धत काय आहे आणि त्यांचे नियम काय आहेत. पहिला क्रमांक म्हणजे पाणी अर्पण करण्याची वेळ. मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची एक वेळ असते. काही लोक रात्री 10 वाजून 1 वाजता किंवा दुपारी सूर्याला जल अर्पण करतात. जर तुम्ही सूर्यदेवाला अशा प्रकारे पाणी अर्पण केले तर तुम्हाला त्याचा कोणताही फायदा होत नाही, उलट तुम्हाला अशुभ परिणाम दिसतात. जर तुम्ही भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करत असाल तर उगवत्या सूर्याला जल अर्पण करण्याचा प्रयत्न करा.
उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ फळे मिळतात आणि त्यासोबतच तुमचे थांबलेले कामही विलंब न करता पूर्ण होते. क्रमांक 2, अर्चना क्रमांक 2 पूर्ण झाला आहे. लोटा. लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा सूर्याला पाणी किंवा अर्घ्य अर्पण केले जाते तेव्हा लोटाच्या धातूकडे देखील लक्ष दिले पाहिजे. आजकाल लोक तांबे, पितळ, चांदी आणि अगदी मातीपासून बनवलेल्या भांड्यांमध्ये पाणी अर्पण करतात. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही यापैकी कोणतेही भांडे वापरू शकता, परंतु तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावे की सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना स्टीलचे भांडे वापरणे टाळा, कारण स्टीलच्या भांड्याने सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे चांगले मानले जात नाही. याशिवाय तुम्ही स्टीलचे भांडे वापरू नये. वापरण्यापूर्वी ते पूर्णपणे स्वच्छ करा. जर तुम्ही साबणाऐवजी राखेने लोटा स्वच्छ केला तर ते चांगले होईल. तिसरा क्रमांक, कमी कपडे घाला. मित्रांनो, जेव्हा तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करत असाल तेव्हा शक्य तितके कमी कपडे घालण्याचा प्रयत्न करा. शक्य असल्यास सूर्यदेवाला जल अर्पण करताना पांढरे कपडे घाला. जर तुमच्याकडे पांढरे कपडे नसतील तर हलक्या रंगाचे कपडे घाला, पण सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना कधीही काळे कपडे घालू नका, कारण काळा रंग नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. क्रमांक 4 म्हणजे पाणी. पाणी अर्पण करण्याची पद्धत. मित्रांनो, भगवान सूर्याला पाणी अर्पण करण्याची एक पद्धत आहे. सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना भांडे तुमच्या डोक्यावर अशा प्रकारे ठेवा की पाण्याचा एक उंच प्रवाह तयार होईल आणि त्याचवेळी सूर्यकिरणांचा प्रकाश भांड्यातील पाण्यामधून फिल्टर होऊन तुमच्या शरीरावर पोहोचेल. जर अशा प्रकारे भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण केले तर व्यक्ती रोगमुक्त आणि निरोगी राहते. तसेच तुम्ही त्या पाण्याच्या प्रवाहातून सूर्यदेवाकडे पाहावे. त्या काळात बहुतेक लोक डोळे बंद करतात, पण तुम्ही ते अजिबात करू नये. पाचवा क्रमांक, योग्य ठिकाणी पाणी अर्पण करा. हे पहा, असे म्हटले जाते की जेव्हा लोक भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करतात तेव्हा ते कुठेही पाणी अर्पण करण्यास सुरुवात करतात. परंतु तुम्ही हिरव्या गवताळ शेतात, नदीत किंवा घराच्या लॉनमध्ये उभे राहून भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करावे. सूर्यदेवाला अर्पण केलेले पाणी नाल्यात किंवा इतर कोणत्याही अशुद्ध ठिकाणी जाऊ नये. तसेच शक्य असल्यास लाकडी आसनावर उभे राहून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ फळे मिळतील. क्रमांक 6, पाणी देण्याची दिशा.
मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची एक विशिष्ट दिशा आहे. सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना तुमचे तोंड पूर्वेकडे असले पाहिजे. सूर्य पूर्वेकडून उगवतो, म्हणून त्याचे चित्र किंवा मूर्ती या दिशेला ठेवावी. जर तुम्हाला सकाळी सूर्यदेवाचे दर्शन होत नसेल तर घरी ठेवलेल्या तुमच्या चित्राची किंवा मूर्तीची पूजा करता येते. क्रमांक 7, स्नान आणि पवित्रता. मित्रांनो, तुम्ही भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना विशेषतः पवित्रतेची काळजी घेतली पाहिजे. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी आणि स्वच्छ कपडे घालावेत. तुम्ही तुमच्या शरीराच्या आणि मनाच्या शुद्धतेकडे लक्ष दिले पाहिजे. याशिवाय मित्रांनो, तुम्ही पाणी अर्पण करताना मनात नकारात्मक विचार ठेवू नयेत. आठवा क्रमांक, बूट किंवा चप्पल घालू नका. मित्रांनो, पाणी देताना कधीही बूट किंवा चप्पल घालू नये. नेहमी उघड्या पायांनी भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करा. याशिवाय पाणी अर्पण करताना लक्षात ठेवा की पाणी तुमच्या पायावर जाऊ नये, अन्यथा शुभ परिणामांऐवजी तुम्हाला अशुभ परिणाम मिळतील आणि भगवान सूर्यदेव तुमच्यावर रागवू शकतात. याशिवाय मित्रांनो, पाणी देताना प्रवाह सतत चालू ठेवा आणि तो वारंवार थांबवू नका. तसेच मित्रांनो, पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने सूर्यदेवाला जल अर्पण करा. भगवान सूर्याला पाणी अर्पण करताना हे नियम पाळले पाहिजेत. चला तर मग जाणून घेऊया की भगवान सूर्याला जल अर्पण करताना कोणत्या चुका करू नयेत. पहिला मुद्दा, सूर्यास्ताच्या वेळी पाणी देऊ नका. मित्रांनो, सूर्योदयानंतर भगवान सूर्याला जल अर्पण करण्याचा सर्वोत्तम काळ आहे. दिवसाच्या पहिल्या किरणांचा हा काळ असतो, जेव्हा सूर्याची ऊर्जा सर्वात शुद्ध आणि प्रभावी असते. सूर्यास्तानंतर सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी किंवा जल अर्पण करण्यासाठी सकाळची वेळ सर्वात योग्य आहे, कारण सूर्यास्तानंतर सूर्योदयाचा नैसर्गिक क्रम संपतो आणि यावेळी पाणी अर्पण केल्याने पूजेचे फळ अपूर्ण राहू शकते, ज्यामुळे तुम्ही भगवान सूर्यदेवाच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. दुसरे म्हणजे पाणी वाया घालवू नका. मित्रांनो, भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना लक्षात ठेवा की पाण्याचा अपव्यय होऊ नये. पाण्याचा वापर शुद्धतेने आणि आदराने केला पाहिजे. जर तुम्ही पाणी अर्पण करताना अनावश्यकपणे पाणी वाया घालवत असाल तर त्याचा परिणाम केवळ पूजेच्या शुद्धतेवरच होत नाही, तर त्याचा परिणाम नकारात्मक देखील होऊ शकतो. म्हणून पाण्याचा योग्य वापर करणे आणि ते एकाग्रतेने आणि भक्तीने अर्पण करणे अत्यंत आवश्यक आहे. पाणी देताना जर जास्त पाणी वाया गेले तर त्याचे नकारात्मक परिणाम तुम्हाला पाहावे लागतील. तसेच तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात अशांततेचे वातावरण निर्माण होते.
तिसरे, एकाग्रतेचा अभाव असता कामा नये. भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना एकाग्रता बाळगणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही पाणी अर्पण करताना विभाजित झालात किंवा तुमच्या विचारांमध्ये व्यस्त झालात तर पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. म्हणून भगवान सूर्याला पाणी अर्पण करताना तुमचे मन पूर्णपणे भगवान सूर्याच्या पूजेसाठी समर्पित करा. ध्यानधारणेसह पाणी अर्पण केल्याने तुमची सूर्यावरील भक्ती आणि श्रद्धा दिसून येते. ध्यानाचा अभाव उपासनेच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करू शकतो. याशिवाय ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्य कमकुवत आहे त्यांनी दररोज भगवान सूर्याला जल अर्पण करावे. यामुळे त्यांचा आत्मविश्वास बळकट होतो. तसेच सूर्याला जल अर्पण केल्याने समाजात मान वाढतो. चौथा मुद्दा, अंघोळ केल्याशिवाय पाणी देऊ नका. मित्रांनो, अंघोळ केल्यानंतरच सूर्यदेवाला पाणी अर्पण करावे. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की देवाची पूजा शुद्ध शरीराने आणि मनाने करावी. शरीरावर काही अशुद्धता असल्यास स्नान न करता सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे केवळ अयोग्य मानले जात नाही, तर पूजेचे फळ देखील अपूर्ण मानले जाते. स्नान केल्याने शरीरातील अशुद्धता दूर होते आणि व्यक्ती शुद्ध मानसिक स्थितीत येऊ शकते आणि खऱ्या भक्तीने आणि भावनेने पूजा करू शकते. याशिवाय आंघोळ करताना तुम्ही काळजी घ्यावी की शरीरात शिळा घाम किंवा घाण यांसारखी कोणतीही अशुद्धता राहणार नाही, कारण ती याचा पूजेचा परिणाम होऊ शकतो. क्रमांक 5, पश्चिमेकडे पाणी अर्पण करू नका. सूर्यदेवाची पूजा करताना दिशेकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. नेहमी पूर्वेकडे तोंड करून पाणी अर्पण करा. सूर्याची किरणे पूर्वेकडून येतात आणि ही दिशा सूर्यदेवाशी संबंधित मानली जाते. म्हणून पश्चिमेकडे तोंड करून पाणी अर्पण करण्यास मनाई आहे, कारण त्यामुळे सूर्यदेवाच्या उपासनेत अशुद्धता आणि दोष निर्माण होऊ शकतो. तसेच कोणत्याही पूजा किंवा यज्ञादरम्यान योग्य दिशेने तोंड करून पूजा करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या पूजेचे पूर्ण फळ मिळेल, जेणेकरून त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण होईल. क्रमांक 6, आवाज करू नका. सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना शांतता आणि संयम राखला पाहिजे. पूजेदरम्यान कोणत्याही प्रकारचा आवाज, विनोद किंवा निरुपयोगी बोलणे टाळा. यामुळे केवळ उपासनेचे गांभीर्य कमी होत नाही, तर सूर्यदेवाच्या आशीर्वादावरही परिणाम होऊ शकतो. सूर्यदेवाच्या उपासनेचा उद्देश शांती आणि आध्यात्मिक प्रगती आहे, म्हणून या काळात कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा वृत्ती टाळा.
मित्रांनो, सूर्यदेवाला जल अर्पण करताना चुकूनही करू नये अशा या चुका कोणत्या? चला तर मग जाणून घेऊया की सूर्यदेवाला जल अर्पण करताना, पाणी अर्पण करताना करण्याचा काय फायदा आहे. पहिला क्रमांक म्हणजे संपत्ती आणि समृद्धी वाढणे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सूर्यदेवाचे अपार आशीर्वाद मिळतात, तसेच संपत्ती आणि समृद्धी वाढते. सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळाल्याने व्यक्तीच्या जीवनात आर्थिक प्रगती होते आणि व्यवसायात यश मिळते. जर हे काम विशेषतः रविवारी केले तर ते अधिक प्रभावी ठरते, कारण रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे. असे केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि जीवनात शुभ परिणाम दिसून येतात. आपल्याला क्रमांक 2 आध्यात्मिक प्रगती मिळते. सूर्यदेवाला पाणी अर्पण केल्याने व्यक्ती आध्यात्मिकरित्या वाढण्यास मदत होते. सूर्यदेवाला पाणी अर्पण करण्याची प्रक्रिया आत्म्याला शुद्ध करते आणि व्यक्तीला सकारात्मक ऊर्जेने भरते. सूर्यदेवाची पूजा केल्याने व्यक्तीला जीवनाचा खरा उद्देश कळतो, ज्यामुळे त्यांचे जीवन सोपे आणि पूर्ण होते. याशिवाय ही प्राचीन आध्यात्मिक पद्धत व्यक्तीला आत्मसाक्षात्काराकडे मार्गदर्शन करते. क्रमांक 3 मानसिक आणि शारीरिक शांती. सूर्योदयाच्या वेळी सूर्यकिरणांना शांती आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. या किरणांचा व्यक्तीच्या शरीराशी आणि आत्म्याशी थेट संपर्क असतो, ज्यामुळे जीवनातील मानसिक ताण आणि नकारात्मकता दूर होते. याशिवाय मित्रांनो, सूर्यदेवाला पाणी अर्पण केल्याने शारीरिक आरोग्य देखील सुधारते. सूर्यकिरणांमुळे शरीरात व्हिटॅमिन डी तयार होते, जे हाडे आणि शरीराच्या इतर भागांसाठी आवश्यक असते. ही प्रक्रिया त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. सूर्यप्रकाशामुळे त्वचा चमकदार होते आणि शरीराची ऊर्जा पातळी वाढते. शारीरिकदृष्ट्या कमकुवत वाटणाऱ्या लोकांसाठी हे विशेषतः फायदेशीर आहे. क्रमांक 4 फायदेशीर ठरू शकतो दोष आणि वाईट परिणामांचा नाश. मित्रांनो, सूर्यदेवाला पाणी अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील ग्रहदोष आणि वाईट परिणाम नष्ट होतात. ज्या लोकांच्या जन्मकुंडलीत सूर्यदोष आहे त्यांच्यासाठी हे विशेषतः फायदेशीर आहे. अशा परिस्थितीत सूर्यदेवाची पूजा केल्याने शनी, राहू आणि केतूचे वाईट परिणाम देखील दूर होऊ शकतात. शारीरिक, मानसिक आणि भौतिक समृद्धीच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे.
क्रमांक 5, सकारात्मकता आणि आत्मविश्वास वाढवा. मित्रांनो, सूर्यदेवाची पूजा केल्याने आणि पाणी अर्पण केल्याने आत्मविश्वास वाढतो. असे केल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि तो जीवनातील अडचणींना धैर्याने तोंड देतो. ही पूजा नकारात्मक विचारांना दूर करते आणि सकारात्मक दृष्टिकोनाने जीवन जगण्याची प्रेरणा देते. सूर्यदेवाच्या कृपेने आत्मविश्वास आणि मानसिक शक्ती देखील वाढते आणि जीवनात आनंद आणि शांती राहते. याशिवाय भगवान सूर्यदेवाच्या कृपेने साधकाची प्रलंबित कामे लवकर पूर्ण होतात. सहावा क्रमांक, इतरांबद्दल दया आणि सेवेची भावना. मित्रांनो, सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने माणसाचे मन दया आणि सेवेने भरून जाते. ते सेवा आणि दयाळूपणाची भावना निर्माण करते. ही पूजा व्यक्तीला अधिक करुणा आणि सहानुभूतीने भरते. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला मदत केली आणि त्याची सेवा केली तर तुम्हाला भगवान सूर्यदेवाचे अनंत आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात सुख, शांती आणि संपत्ती मिळते. मित्रांनो, जर तुम्ही भगवान सूर्यदेवाला भक्तिभावाने आणि विहित पद्धतीने पाणी अर्पण केले तर तुम्हाला असे फायदे पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.